राम मंदिराच्या उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठेकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील मंदिर व पूजास्थळांची स्वच्छता करण्याच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत रविवारी शेळगी येथील प्रभाग क्रमांक एक येथे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने शेळगी येथे ग्रामदैवत मल्लिकार्जुन मंदिर, गणपती मंदिर, मारुती मंदिर, जगदंबा मंदिर, लक्ष्मी मंदिर येथे युवा अध्यक्ष माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेवक अविनाश पाटील यांनी मंदिर प्रार्थनास्थळे स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवला. यावेळी कारसेवक राजेश पाटील, दिलीप पाटील, सिद्धाराम धप्पाधुळे, अशोक काशीद, इरण्णा जाबा, केदार बाळशेट्टी, महादेव लंगडे, गुरुनाथ जावळे, परमेश्वर रमण शेट्टी, महेश बाळशेट्टी, अशोक धप्पाधुळे, गौरीशंकर बाळशेट्टी, शिवयोगी पाटील, शंकर बंडगर, बसवराज धप्पाधुळे, गुरुनाथ लंगडे, संकेत पाटील, नितीन लंगडे आदींसह शेळगीतील ग्रामस्थ उपस्थित होते.